शिवसेनेची स्थापनेपासूनची परंपरा असलेला दसरा मेळावा आज शिवतीर्थावर पार पडतो आणि सगळ्यांच लक्ष्य आहे की उद्धव ठाकरे शिवसैनिकांना आणि राज्यातल्या जनतेला काय मार्ग नक्कीच आज शिवसेनेच्या परंपरेनुसार दसरा मेळावा हा शिवतीर्थावरच होतो मधल्या काळामध्ये प्रचंड पाऊस झाला आणि गेल्या आठ ते दहा दिवसापासून शिवतीर्थावर म्हणजे प्रत्यक्ष मैदानावर असंख्य शिवसैनिक ही शिवतीर्थावरच सभा व्हावी यासाठी पाणी बाहेर काढणं मैदानावर किंवा चिखल कमी करण्याचा प्रयत्न करणं यासाठी अक्षरशः झटत आहे शिवसेनेचे खासदार अनिल देसाई त्या भागातले आमच्या आहेत आमदार महेश सावंत सर्व पदाधिकारी स्वतः उद्धव ठाकरे त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत कारण परंपरा ज्या असतात ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला आखून दिलेल्या आहेत त्यात खंड पडू नये मग चिखल असेल वादळ असेल पाऊस असेल संकट असेल हा मेळावा व्हायला पाहिजे विचारांचं आदानप्रदान विचारांचं सोनं लुटलं गेलं पाहिजे महाराष्ट्रातल्या जनतेला शिवसेनेकडून एक दिशा मिळायला हवी मार्गदर्शन मिळायला हवं ही आमची भूमिका आहे त्यानुसार आज संध्याकाळी हजारो शिवसैनिक हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मुंबईला पोचले आहेत निघालेत ते पोचतील आणि आजचा मेळावा हा नेहमीच्या पद्धतीने विशाल आणि विराट होतो राऊत साहेब नेहमी म्हटलं जातं किंवा शिवसेना हा नेहमी प्रचार करते की विचारांचं सोनं लुटायला द्या पण यंदाचा जो दसरा मेळावा शिवतीर्थावर पार पडतो आहे चिखल आहे सर्वत्र शिवाजी पार्क पार्कमध्ये शिंदे शिवसेनेचे नेते काही म्हणतायत की शिवाजी पार्क मध्ये चिखल आहे आणि उद्धव ठाकरे हॉस्पिटल चिखल फेकत फेकून चिखल फेकून चिखल फेकायला पाहिजे त्यांना माहीत नसेल सांगतो या हिंदू संस्कृतीमध्ये असे अनेक सण आहेत ज्याचा चिखलाशी संबंध आहे शिमगा असेल किंवा अन्य काही असतील विदर्भात काही असे सण आहेत त्यांना हिंदू माही त्यांना हिंदू धर्म आणि संस्कृती माहितीच नाही दुसरं आहे नरेंद्र मोदी सत्तेत आल्यापासून किंवा भाजपच्या हाती सत्ता मिळाल्यापासून त्यांनी एक नवीन परंपरा सुरू केली ती म्हणजे गद्दारांचे मेळा आधी निष्ठावंतांचे मेळावे होत होते पण भाजपच्या प्रेरणेनं अमित शहांच्या प्रेरणेनं मुंबई महाराष्ट्रात गद्दारांचे मेळावे व्हायला लागले आता गद्दारांच्या मेळाव्यावर चिखल नाही फेकायचं तर काय करायचं पारिजातकाची फुलं फेकायची का बकुळीची फुलं फेकायची पार्कातला जो चिखल आहे शिवतीर्थावरचा त्या चिखलात त्यांना लोळवावंच लागेल हिंदुहदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जरी असते तरी त्यांनी तेच केलं असत ज्याची त्याची जी लायकी असते त्यानुसार त्याच्यावरती त्या त्या गोष्टींचा वर्षाव करायचा असतो त्यानुसार आज गद्दारांवर जर चिखलफेक होणार असेल जर कोणी करणार असेल तर त्या चुकीचं आहे असं मला वाटत नाही पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळणाऱ्यांवर चिखलच फेकला पाहिजे आणि त्यांचं समर्थन करणाऱ्यांवर ते जास्त चिखल फेकला पाहिजे हा राष्ट्रवादाचा प्रश्न आहे हा जे प्रश्न जेव्हा राष्ट्रवाद महाराष्ट्र धर्म संस्कृती येते आणि त्याच्याशी बेमानी करणाऱ्यांचा येतो तेव्हा ज्याला जी, जी भाषा समजेल त्या भाषेमध्ये उत्तर द्यावं ही या महाराष्ट्राची परंपरा आहे पण शिवतीर्थावर असलेला चिखल आणि शिवसैनिकांची गर्दी असं वाटतंय की यंदा अजिबात नाही आम्हाला कधीच आव्हान नव्हतं जर आव्हान असतं तर आम्ही चिखलामध्ये गेलोच नसतो ना त्या जर आम्हाला आव्हान वाटलं असतं तर हट्टाने हट्टाने शिवतीर्थावरच आपण मेळावा करूया हा हट्ट आम्ही पुढे नेलाच नसता ज्या अर्थी आम्हाला पूर्ण खात्री आहे की निष्ठावंत शिवसैनिक ऊन वारा पाऊस वादळ चिखल तुडवीत येतील आणि विचारांचं सोनं घेऊन जातील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यानुसार ते येतील पहा तुम्ही संध्याकाळी काय नजारा आहे तो महापालिका निवडणुकीला नव्वद दिवस बाकी आहेत मनसेसोबत होणार का महाविकास आघाडीचं काय होणार या सगळ्याची उत्तर आजच्या या मेळाव्यानंतर मिळतील नक्कीच मिळतील कारण संभ्रम आहे संभ्रम असण्याचं कारण नाही कोणत्याही विषयावर मग शिवसेना असेल माननीय बाळासाहेब ठाकरेंजी किंवा सन्मान्य राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचा महाराष्ट्र नव नवनिर्माण पक्ष असेल आमच्या भूमिका स्पष्ट आहेत माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये अनेकदा चर्चा आणि संवाद झालेले आहेत पण मीडियाला असं वाटतं की ताबडतोब आताच काही घोषणा आणि भूमिका जाहीर कराव्या तसं होत नाही दोन राजकीय पक्ष आहेत भूमिका जरी महाराष्ट्र मराठी माणूस अस्मिता या संदर्भात एक असल्या तरी दोन स्वतंत्र राजकीय पक्ष आहेत ग्राउंड लेवलला दोन्ही पक्षाकडून काम सुरू झालेलं आहे याच्यापेक्षा मी जास्त काय सांगू इच्छित नाही कारण ती भूमिका जाहीर करण्याचा जो अधिकार आहे तो दोन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांचा म्हणजे माननीय ने उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे हेच एकत्र येऊन आपल्या भूमिका जाहीर करू शकतात मी तुम्हाला फक्त त्यातला संदर्भ देऊ शकतो दसरा मेळाव्यानंतर कारण आता निवडणुकांना अवघे तीन महिने शिल्लक आहेत असं म्हटलं जात आहे तर दसरा मेळाव्यानंतर अधिकृतरित्या दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला असेल किंवा अन्य काही राजकीय विषय है असतील यावर बैठका सुरू होती बैठका सुरू झालेल्या आहेत पत्रकारांनी अधिक माहिती घेतली पाहिजे की नक्की पडद्यामागे काय चाललं आहे ज्या अर्थी आम्ही निवडणूक लढवण्यासाठी एकत्र येण्याचा विचार करत आहोत किंवा केलेला आहे त्या अर्थी नव्वद दिवसात निवडणूक येणार आहे आम्हाला माहिती आहे दोन्ही पक्षाच्या प्रमुखांना माहिती आहे प्रमुख नेत्यांना माहिती आहे आणि त्या संदर्भातली कार्यवाही सुरू झालेली असते ना जसा शिवसेनेचा दसरा मेळावा आहे तसाच तुमचे राजकीय प्रतिस्पर्धी शिंदे शिवसेना यांचाही दसरा मेळावा आज नेस्को ग्राउंडवर पार पडतो आहे यांचं म्हणणं आहे की आम्ही टीका चिखलफेक यावर जाणार नाही तर आम्ही कार्यकर्त्यांना समाजाला जो बाळासाहेबांचा विचारांचा वारसा आहे बघा अमित शहाचा पक्ष जो आहे ही अमित शहाची बेनामी कंपनी तुम्ही जो काय शिंदे सेना वगैरे म्हणताय हा अमित शहाने स्थापन केलेला पक्ष कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करणार लुटमार करा भ्रष्टाचार करा पैसे गोळा करा हा महाराष्ट्राची लूट करा मुंबई तोडून टाका महाराष्ट्रापासून हा अमित शहाचा विचार आहे पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळा पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळा या अमित शहाच्या भूमिकेत आणि शिंदे सेना जी काय तुम्ही म्हणताय तो अमित शहाची बेनामी कंपनी आहे अमित शहाची ती एक सिस्टर कन्सर्न आहे त्यांनी स्थापन केलेला पक्ष आहे त्यांनी काय करायचं आहे त्यांचा प्रश्न आहे पण आम्ही इतकंच म्हणू की मोदी आणि शहा आल्यापासून मुंबई महाराष्ट्रामध्ये मा गद्दारांचे मेळावेसुद्धा होऊ लागलेले आहेत आता गद्दार बोलल्याबद्दल जर कोणाला वाईट वाटत असेल टोचत असेल तर त्यांनी सांगायला पाहिजे स्पष्ट केलं पाहिजे की आम्ही गद्दार नाही आहोत आम्ही गद्दार, ना गद्दार कसे नाही आहोत ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना चोरली अमित शहाच्या मदतीनं अलिबाबा चालीत चोर अलिबाबा तिथे असतात गुजरातला त्यानंतर चिन्ह चोरलं बाळासाहेबांचं देव्हाऱ्यातला धनुष्यबाण चोरला देव्हाऱ्यात व्यवहारात दरोडा टाकला आणि हे दसऱ्याला मेळावा घेत आहेत हे कोणाला पटेल का महाराष्ट्राला मराठी माणसाला मला सांगा ना तुम्ही हे कसले मेळावे घेत आहे बघा संघाचा दसरा मेळावा नागपूरला होतो आणि तो एक परंपरा आहे शंभर वर्ष संघाला होत आहेत संघाची एक परंपरा आहे त्या मेळाव्याची ते संचलन करतात अख्ख्या नागपुरामध्ये त्यांच्या हातात काठ्या असतात आणि काठीच्या माध्यमातून देशाचं रक्षण करण्याची त्यांची मोठी परंपरा आहे बाळासाहेब ठाकरे म्हणायचे दसऱ्याच्या मेळाव्यात की आम्हाला एक एक फोर्टी सेव्हन हवं आहे काठ्या लाठ्याने तेल लावून देशाचं संरक्षण होणार नाही शिवसैनिकांच्या हातामध्ये एक एक सेवन आली तर जम्मू काश्मीरसह देशाच्या सीमा आम्ही सुरक्षित करण्यासाठी आम्ही बलिदानाला तयार राहू हे हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं एक भूमिका आहे यांच्या हातात काठी असते संचलन करतात एक विचार देतात आज त्यांच्या हातामध्ये सत्ता या देशाची त्यांनी प त्यांनी प्रधानमंत्री नेमलेले आहेत त्यांनी इतर काही राज्यपाल नेमलेले आहेत त्याच्यामुळे त्यांच्या संचालनालयात ले सत्तेचं तेज आज आहे शंभर वर्ष होत आहेत त्यांना महान राष्ट्रकार्याबद्दल नाणं काढलं पोस्टाचं तिकीट काढलं स्वातंत्र्य लढामध्ये असं कोणतं राष्ट्रकार्य यांचं होतं एकदा भाजपने आणि त्यांच्यावर नाणं काढणाऱ्यांनी एकदा स्पष्ट केलं पाहिजे की हे महान राष्ट्रकार्य हो। संघाच्या वतीनं झालं नक्कीच संघ ही एक सांस्कृतिक संघटना आहे त्यांचा हिंदुत्ववादी विचार आहे त्याच्याविषयी आमच्या मनात अजिबात शंका नाही आमची पण त्यांना सहानुभूती एकेकाळी होती पण जेव्हा जेव्हा राष्ट्र संकटात असतं आणि राष्ट्राविषयी भूमिका घ्यायच्या असतात कठोरपणे सत्ताधाऱ्यांविषयी तेव्हा संघानं त्या भूमिका घेतलेल्या नाहीत आज डॉक्टर आंबेडकर महात्मा गांधी अशा प्रमुख नेत्यांचं नाव संघाबरोबर जोडण्याचा प्रयत्न केला जातो पण गांधी किंवा डॉक्टर आंबेडकरांनी कधीही संघाचं समर्थन केलं नव्हतं संघ हा विष आहे असं डॉक्टर आंबेडकर म्हणाले होते बरोबर आहे आणि त्याच आंबेडकरी विचारांच्या कमलाताई गवई यांना संघाच्या आजच्या मेळाव्याला जबरदस्तीनं बोलवून संघ आणि आंबेडकरी विचाराचा संबंध आपण जोडण्याचा प्रयत्न करता मी मी अभिनंदन करतो कमलाताई गवईंच आणि त्यांच्या कुटुंबाचं की त्या ह्या ट्रॅप मध्ये सापडल्या नाहीत त्या चंद्रचूड यांच्यासारख्या वागल्या नाहीत आणखी एक विषय आहे महाराष्ट्राच्या राजकारणातला पुन्हा एकदा काका पुतणी म्हणजे शरद पवार आणि अजित पवारांची काल चव्हाण सेंटरला भेट झाली आहे जवळपास एक तास त्यांच्यामध्ये चर्चा झाली असं जातं की माळेवाडी साखर कारखाना किंवा अन्य सहकार क्षेत्रातले विषय होते पण अलीकडच्या काळात वारंवार या भेटी होत आहेत भेटी होण्यामागे काही आक्षेप नाही आहे पण काही राजकीय होण्याची तुम्हाला शक्यता वाटते की मी कसं काय सांगू ते शरद पवार साहेबच सांगू शकतील ते अजित पवारच सांगू शकतील पण अजित पवार यांच्यात आणि त्यांच्या पक्षातल्या त्यांच्या सहकार्यामध्ये या क्षणी अमित शहाची कंपनी सोडून दुसऱ्या कंपनीत जाण्याचं धाडस नाही अजिबात धाडस नाही त्यासाठी धाडस लागतं ते धाडस नव्हतं म्हणूनच त्यांनी काकांना सोडून अमित शहाचं उपरणं पकडलं तर मला याच्यावरती विश्वास नाही आणि शरद पवार त्यांच्या हयातीमध्ये जाती आणि धर्मांध शक्तींच्या बरोबर जाणार नाही चला बोले हां शिंदे अरे छोट दो शिंदे शिंदे कॅला गाय कोण आहे शिंदे सवाल पूछो आप शिवसेना का दसरा मेलावा होता है और किसी का नहीं होता महाराष्ट्र में दो ही दसरा रैली होती है एक नागपुर में राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की रैली होती है सौ साल हो गए और मुंबई में शिवाजी पार्क यानी शिवतीर्थ पर हिंदू हृदय सम्राट बाला साहब ठाकरे जी ने जो शिवसेना स्थापन की वो लगभग साठ पैंसठ साल से वो रैली होती है दसरा विजय मेलावा होता है वो आज होगा उद्धव ठाकरे जी आएंगे उद्धव ठाकरे जी मार्गदर्शन करेंगे लाखों की संख्या में शिवसैनिक जमा होंगे हमारे पूरे निष्ठावान लोग जो है शिवसेना के वो वहाँ उस रैली में शामिल होंगे।, तो होंगे अच्छी बात है परंपरा है आर की दसरा रैली की वो भी हो गया है सौ साल हो गए रैली को आ, उनके आर के स्थापना को हम उनको शुभकामनाएं देते हैं थैंक यू